राज्यात 10वी बोर्डाच्या परीक्षेत 100% गुण घेणारे 113 विद्यार्थी हे लातूर मंडळाचे आहेत. यावर्षी लातूर निकालाची टक्केवारी घसरलेली असली तरी गुणवत्तेमध्ये राज्यात लातूर पॅटर्नचा डंका वाजलाच. यावर्षी लातूर विभागातील 446 शाळा या 100% गुण घेतलेले आहेत. दरम्यान महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मंडळाचे अध्यक्ष सुधाकर तेलंग यांच्याशी याबाबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी सुनील कांबळे यांनी.
नुकताच निकाल लागलेला आहे आणि राज्यामध्ये जर पाहिलं तर लातूर जिल्ह्यातल्या लातूर मंडळातले जे आहे ते 100 पेक्षा अधिक विद्यार्थी जे आहेत त्यांनी 100% जे आहे ते गुण घेतलेले आहेत आणि आपल्यासोबत संचालक आहेत. सर, काय सांगाल या वर्षीच्या निकालाचे काय वैशिष्ट्य आहे?
यावर्षी सर्व विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि यावर्षीचा निकाल 92.77% लागलेला आहे. या वर्षीच्या निकालाचे वैशिष्ट्य म्हणजे 446 शाळा या 100% गुणासह पास झालेल्या, 100% विद्यार्थी पास झालेल्या शाळा आहेत. आणि दुसरं म्हणजे एक महिना अगोदर हा निकाल लागलेला आहे, त्यामुळे आपल्याला 11वीला ऍडमिशन प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी आणि विद्यार्थ्याचं नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होण्यासाठी लवकरात लवकर मदत होईल.
एकूण जर पाहिलं तर राज्याच्या निकालामध्ये यावर्षी आपला लातूर मंडळाचा निकाल जो आहे तो 1% घसरलेला दिसतोय.
नक्कीच आपण 7व्या क्रमांकावर गेल्या वर्षी होतो आणि यावर्षी 8व्या क्रमांकावर आहोत. तर पुढच्या वर्षी आपल्याला यावर लक्ष देण्याची गरज आहे, कारण Latur Pattern हा आपल्याला पुढे सुरू ठेवायचा असेल तर शिक्षकांनी अध्यापनाचे काम चोखपणे बजावणे गरजेचे आहे. विद्यार्थ्यांनी अध्ययन करून घेऊन अभ्यास करण्याची आवश्यकता आहे. याचबरोबर आम्ही अधिकारी म्हणून त्यांना काउन्सिलिंग, समुपदेशनाद्वारे आणि बैठकांमधून हे वेळोवेळी आठवण करून देऊन यासाठी आपण प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे.
सुनील कांबळे, NDTV Marathi, Latur.